माझ्या वहिनीला मूलबाळ नव्हते, त्यामुळे दादाच्या निधनानंतर मी माझ्या वहिनीला माझ्यासोबतच ठेवून घेतलं. दादा जाण्याच्या वहिनीला एवढा मोठा धक्का बसला होता की ती बसल्या बसल्या बेशुद्ध व्हायची. माझा नवरा तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचा आणि परत घरी येताना माझी वहिनी खूप आनंदात असायची. एक दिवस अशीच वहिनी परत बेशुद्ध झाली. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, आज मी वहिनीला डॉक्टरांकडे घेऊन जाते. मी असं बोलताच वहिनीला लगेच शुद्ध आली. मग एक दिवस वहिनीला माझा नवरा दवाखान्यात घेऊन गेला. मी जेव्हा त्यांचा पाठलाग केला तेव्हा माझा नवरा वहिनीला एका घरात घेऊन गेला. मी बघितलं तेव्हा माझा नवरा वहिनीच्या सोबतच होता. आज पुन्हा एकदा माझी वहिनी बेशुद्ध पडली. माझ्या नवऱ्याने त्यांना उचलून गाडीत ठेवलं आणि डॉक्टरांकडे घेऊन गेले. धक्काच असा होता कारण माझ्या दादाचं काही दिवसापूर्वीच निधन झालं होतं. माझ्या वहिनीला सारखा सारखा झटका यायचा. माझा दादा आणि वहिनीमध्ये खूप प्रेम होतं. मी आजपर्यंत त्यांना कधीच भांडताना बघितलं नव्हतं. दादाचं अपघाती निधन झालं होतं. 4 दिवस वहिनीने अन्नाचा एक घास पण घेतला नव्हता. मी जबरदस्ती तिला कधी ज्यूस तर कधी दूध पाजत असायचे, पण ती नको म्हणत असायची. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की ती कुणाच्याच हातून खात नव्हती, पण माझा नवरा तिला त्याच्या हाताने जेवण भरवायचा तर ती लगेच खायची. मी आणि माझा नवरा वहिनीची खूप काळजी घ्यायचो. एक तर ती वांज होती आणि आता तर विधवा पण झाली होती. मला तिच्याबद्दल खूप वाईट वाटायचं. पण काय माहीत का, दादा गेल्यापासून ती रोज चक्कर येऊन पडायची आणि माझा नवरा तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचा. मला खूप टेन्शन आलं होतं. एकतर ती कुठल्याच कामाला हात लावत नव्हती. सगळं काम एकटीच करत होती. माझी 2 लहान मुलं होती, त्यांच्यातून मला अजिबात वेळ मिळत नव्हता आणि त्यात हे अजून एक टेन्शन वाढलं होतं. वहिनी रोजच चक्कर येऊन पडत होती. एक गोष्ट मला फार टेन्शन देत होती आणि ती म्हणजे वहिनी माझ्या नवऱ्यासमोर पदर घेत नव्हती. पण त्यांच्या माहेरचे पैसेवाले होते. सगळं व्यवस्थित असून पण ती तिच्या माहेरी गेली नव्हती. म्हणायला लागली की मला कायम माझ्या या घरातच राहायचं आहे. ती तरुण होती, मनात आणलं असतं तर दुसरं लग्न करू शकली असती. पण ती म्हणायला लागली की ती माझ्या दादाच्याच नावाने शेवटपर्यंत आयुष्य काढेल. पहिल्यांदा मी विचार केला की तिला खूप मोठा धक्का बसला आहे, जसजसा वेळ निघून जाईल ते ठीक होईल. पण आता तर महिना होऊन गेला होता. आता मला वहिनीचं वागणं खटकायला लागलं होतं. ती दिवसभर खोलीत दार बंद करून बसायची. जेवण, नाश्ता सगळं मी तिला खोलीत नेऊन द्यायची. बाजूच्या एखादी बाई भेटायला आली तरी बाहेर येत नव्हती. असं पण नव्हतं की ती दिवसभर रडत होती. नॉर्मल राहत असायची. पण जसा माझा नवरा कामावरून घरी यायचा ती खोलीतून बाहेर यायची आणि माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडून रडत असायची आणि म्हणायची, तुमचे मेहुणे मला एकटीला सोडून का निघून गेले? मी आता कोणाच्या आधाराने जगू? आता का कुणास ठाऊक. पण मला वहिनीचं वागणं खटकायला लागलं होतं.
जर तिला एवढंच दुःख होत होतं तर माझ्या गळ्यात पडून रडायचं ना, माझ्याजवळ मन मोकळं करायचं. हे कसलं दुःख होतं जे माझ्या नवऱ्याच्याच गळ्यात पडून कमी होत होतं? पूर्ण दिवस एकदम छान असायची. माझा नवरा दिवसभर काम करून थकून भागून घरी यायचा. ते आले की ती खोलीतून बाहेर येऊन त्यांच्या गळ्यात पडून तिचं रडगाणं गायला सुरुवात करायची आणि चक्कर येऊन बेशुद्ध व्हायची. मग माझा नवरा बिचारा तिला उचलून डॉक्टरांकडे घेऊन जायचा. पण परत माघारी आली की आनंदात असायची आणि तिच्या खोलीत निघून जायची. असा कोणता आजार होता जो माझा नवरा आल्यावर होत असायचा आणि वहिनी डॉक्टरांकडे जाऊन आल्यावर ठीक व्हायची? माझा नवरा पण न तक्रार करता, न तोंड वाकडं करता वहिनीच्या कामाला तयार असायचा. जर मी काही काम करायला सांगितलं तर नाही म्हणायचा. मी खूप थकलो आहे, मी जाणार नाही, तुला माझे उपकार मानायला पाहिजेत की सगळी जबाबदारी मी घेतली आहे. मग मी गप्प व्हायचे, कारण ते सरळ सरळ नकार द्यायचे. पण वहिनीला काही म्हणायचे नाहीत. माझी वहिनी तरुण होती, दोघे एकाच वयाचे होते. माझा दादा माझ्या नवऱ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा होता. माझे सासरे अगोदरच वारले होते आणि माझे लग्न झाल्यावर सासूबाई पण वारल्या. आता घरात आम्ही दोघंच होतो. यांना पण माझ्यासाठी बघायला माझी वहिनीच आली होती. दिसायला माझी वहिनी खूप सुंदर होती. मी एकदम साधी सरळ आणि माझा दादा पण दिसायला एवढा रुबाबदार नव्हता, पण त्याचं मन खूप छान होतं. त्याच्यात माणुसकी खूप होती. माझा नवरा खूप रुबाबदार होता. माझा दादा माझ्याशी लहान मुलीसारखं वागायचा. लग्नाची पहिली काही वर्ष खूप छान गेली. माझा दादा वहिनीशी पण तुम्ही म्हणून बोलत असायचा. माझी वहिनी दादाला काही फरमाईश करायची, दादा लगेच ती पूर्ण करायचा. माझा नवरा पहिल्यापासून माझ्याशी जरा नाराज असायचा. लग्नाच्या पहिल्या रात्रीच माहीत नाही का त्याचा मूड ऑफ झाला होता. माझ्याशी सरळ कधीच बोलला नव्हता. बघावे तेव्हा माझ्यावर चिडलेला असायचा. लग्नानंतर मला 2 मुलं झाली. माझ्या वहिनीला मूल नव्हतं, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने कधीच माझ्या मुलांना प्रेमाने जवळ घेतलं नव्हतं. एकाच घरात राहून तिच्या मुलाची कमी माझ्या मुलांवर प्रेम करून पूर्ण केली असती, पण बघावे तेव्हा ती स्वतःला सजवण्यातच वेळ घालवत असायची. माझ्याशी प्रेमाने बोलत घरातल्या सगळ्या कामांचा भार माझ्यावर टाकला होता आणि स्वतः कधी जिमला जाऊन तिच्या फिटनेसची काळजी घ्यायची, तर कधी पार्लरमध्ये जाऊन स्वतःला सुंदर बनवायची. माझा नवरा माझ्यापासून लांब लांब राहत असायचा. मला रात्रीचा तयार व्हायला वेळ मिळायचा, कारण वहिनी दिवसभर मला घरातल्या कामात व्यस्त ठेवत असायची. जेव्हा मी रात्री तयार व्हायचे तेव्हा समीर म्हणायचा, आता तुझ्या तयार होण्याचा काय फायदा? जेव्हा मी घरी येतो तेव्हा तर पूर्ण घामाने भिजलेली असतेस. तुला बघूनच माझा मूड खराब होतो. एकतर पहिलेच दिसायला एकदम साधी आहेस. मी यायच्या अगोदर तुझी कामे संपवत जा.
तुझ्या वहिनीला बघ, दादा यायच्या अगोदर कशी नटून थटून तयार असते. त्यांना बघून मन आनंदित होतं. मला समीरचं बोलणं काहीच कळत नव्हतं, पण मी खूप साधी सरळ गप्प असायचे. मला चलाखी करायला येत नव्हती. मला लग्नाच्या पहिल्याच रात्री समीर म्हणाले होते की मी त्यांचं बोलणं कधीच टाळणार नाही, कधी त्यांच्याशी वाद घालू नये. मी कधीच त्यांच्याशी कुठल्याच गोष्टीवर वाद घातला नव्हता. पण माझ्यावर घरातल्या जबाबदाऱ्या एवढ्या होत्या की त्यातून वेळ काढून मी नवरा घरी यायच्या अगोदर आवरून बसू शकत नव्हते. उलट नेहमी असं व्हायचं की माझा नवरा घरी यायची वेळ झाली की मी किचनमधली कामं आवरून माझ्या खोलीत जायला लागली की माझी वहिनी आवरून तिच्या खोलीतून बाहेर यायची आणि मला म्हणायची, शीतल तू तर कोशिंबीर बनवलीच नाहीस, तुला तर माहीत आहे ना समीरला कोशिंबीर किती आवडते ते. चल पहिल्यांदा कोशिंबीर बनवून घे. कसली बायको आहेस तू, आपल्या नवऱ्याला काय आवडतं काय नाही हे पण माहीत नाही का तुला? मला बघ, निलेशसोबत मला समीरला पण काय काय आवडतं हे माहीत आहे. मग मी कोशिंबीर बनवायला घेतली. समीर घरी आला की माझी जाऊ लगेच दरवाजा उघडून त्याला हसत घरात घ्यायची. समीर पण हसत तिच्याकडे बघायचा आणि म्हणायचा, वहिनी आज तर तू खूपच सुंदर दिसताय, शीतलला पण थोडाफार मेकअप करायला शिकवा की. जेव्हा पण मी घरी आलो की बघावं तेव्हा ती त्या किचनमध्येच असते. जरा देखील तिच्याजवळ जावंच म्हटलं तरी तिच्या अंगाला तो आलं लसणाचा आणि घामाचा वास येतो. त्याचं ते बोलणं ऐकून माझी जाऊ वहिनी जोरजोरात हसायची आणि म्हणायची, तुमच्या बायकोला सुस्ती फार आहे, अख्खा दिवस जरी तिला दिला तिची कामं पूर्ण होत नाहीत. मी तुमचा दादा यायच्या आधी माझी कामं आटपून बघा कशी फ्रेश होते. पण मलाही समजत नव्हतं की माझी वहिनी नटून थटून फक्त समीरसमोरच का जायची. माझा भाऊ कामावर थकून यायचा तेव्हा पण ती अंगणात बसून समीरसोबत गप्पा मारत असायची. बाहेर दरवाजावरची बेल वाजली की मलाच म्हणायची, शीतल बघ गं तेवढं, तुझा दादा आला असेल. मी किचनमध्ये कोशिंबीर बनवून चपात्या करून बाहेर आले. दरवाजा उघडला आणि दादाला घरात घेऊन पुन्हा किचनमध्ये गेले. मी आंघोळ करून आवरून खाली आले तोपर्यंत वहिनीने जेवण वाढलं होतं. बऱ्याच वेळा असं व्हायचं की समीर आणि माझी वहिनी दोघांचं जेवण झालेलं असायचं. माझा दादा पण कामावर थकून यायचा, त्यामुळं तो फ्रेश होईपर्यंत त्याचं ताट करून झाकून ठेवलेलं असायचं. वहिनी समीरसोबत बसून TV बघत असायची, पण माझा दादा तिकडे दुर्लक्ष करत होता. तो जेवण करून घ्यायचा. लगेच वहिनी मला म्हणायची की आता तू किचन सांभाळ, मला फार कंटाळा आलाय. मी टेबलवरून भांडी उचलताना विचार करू लागले की पहिल्यापासूनच किचन मीच सांभाळत आहे, ती करते तरी काय, फक्त तिच्या सुंदरतेला निखारत असते. लग्नाच्या काही महिन्यातच मी गरोदर राहिले. आता समीर पण माझ्याशी चांगले वागायला लागले होते.
जेव्हा मला पहिला मुलगा झाला, समीरसोबतच माझा दादा पण खूप खुश झाला होता. त्यांना मुलाची खूप इच्छा होती. ते कधीही घरी आले की पहिले माझ्या मुलाला घेऊन त्याच्यावर खूप प्रेम करायचे, त्याचे लाड पुरवायचे. आणि त्याच्या उलट वहिनीचं होतं. ती माझ्या मुलाला कधीच जवळ घेत नव्हती. लाड करायची तर खूप लांबची गोष्ट. ती तोंडाने खूप म्हणायची की तिला पण बाळ हवं आहे, पण तिच्या डोळ्यात बाळासाठी तडप कधीच बघितली नाही. माझा मुलगा काही महिन्यांचाच झाला होता आणि मी पुन्हा एकदा गरोदर राहिले. मला वाटलं माझी खराब अवस्था बघून वहिनीला माझी दया येईल, पण नाही. मला माझ्या बाळाला घेऊन घरातली सगळी कामं करायला लावायची. जर कधी समीरकडे तक्रार केली की वहिनी माझी अजिबात मदत करत नाही, तर ते उलट माझ्यावरच रागवायचे आणि म्हणायचे, तू अडाणी बायकांसारखी चुगल्या करत जाऊ नकोस, नाहीतर आपल्या घरात पण भांडणं होतील. वहिनी पण याच घरात राहते, पण त्यांनी आजपर्यंत तुझी कधीच तक्रार केली नाही माझ्याजवळ. कारण त्या घर जोडून ठेवतात. नाती कशी जोडायची त्यांना चांगलंच माहीत आहे. त्या तुझ्यासारख्या नाहीत. खबरदार परत वहिनीबद्दल काही चुकीचं बोललीस तर. घरात जरा काम काय वाढलं, तू तर माझ्या डोक्यावरच बसायला लागलीस. समीर माझं काहीच ऐकत नव्हते. मला समजतच नव्हतं की वहिनी दिवसभर काय करते. घरातली सगळी कामं तर मीच करत होते, मग काय काम शिल्लक राहत होतं? दुसरा मुलगा झाल्यावर मी तर त्यांच्यातच गुंतले होते. दोन मुलं आणि घरातली जबाबदारी यामुळे मी समीरला अजिबात वेळच देऊ शकत नव्हते. दिवसभर खूप थकलेले असायचे, त्यामुळे पडल्या पडल्या झोप लागायची. स्वतःसाठी पण वेळ मिळत नव्हता. पण विशेष गोष्ट ही आहे की समीरने माझी तक्रार करायची सोडून दिली होती. मला तर असंच वाटलं की माझ्या जबाबदाऱ्या बघून त्यांना माझी काळजी वाटत असेल, पण खरी परिस्थिती दुसरीच काहीतरी होती. काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. माझा दादा खूप उदास आणि एकटा एकटा राहायला लागला आणि दारू पण प्यायला लागला होता. आता बघावं तेव्हा दारूच्या नशेत बुडालेला असायचा. खूप मोठं असं कारण असणार, पण तो मला काहीच सांगत नव्हता. पण वहिनीचं रोजचं रुटीन चालूच होतं. स्वतःची काळजी घेणं, नटून थटून राहणं. तिला दादाची अजिबात काळजी नव्हती. माझ्या मुलांचं जुळं मुलांसारखं झालं होतं. एक आजारी पडला की लगेच दुसरा आजारी पडायचा. एकाला भूक लागली की दुसऱ्याला पण लागायची. मला रात्रीचं उठून किचनमध्ये जायला लागायचं. मी जेव्हा रात्रीची बाहेर अंगणात यायचे तेव्हा माझा दादा त्याच्या खोलीत नसून अंगणात सिगारेट पीत विचारात बुडालेला असायचा. त्याला मी न किचनमध्ये गेलेली समजायचे आणि नाही खोलीत परत गेलेली समजायचे. तो त्याच्या विचारात मग्न असायचा. मी खोलीत गेले तर दोन्ही मुलं रडत होती आणि समीर जागे झाल्यामुळे रागात होते. मी मुलांना खायला चारलं तशी ती गप्प झाली. मी समीरला म्हणाले, दादा आजकाल खूप उदास आणि गप्प गप्प राहायला लागला आहे. सिगारेट पण जास्त पित आहे आणि दारू पण प्यायला लागला आहे. काय कारण आहे काय माहीत.
समीर झोपेत होते, त्यामुळे म्हणाले, ऑफिसचं टेन्शन असेल, ठीक होईल, असं म्हणत झोपून गेले. दादा ठीक व्हायच्याऐवजी त्याच्या दुःखाला कंटाळून या जगातून निघून गेला. आता माझ्या वहिनीने एक नवीन तमाशा सुरू केला होता. माझा नवरा समीर ऑफिसमधून घरी आले की वहिनी तिच्या खोलीतून बाहेर येऊन त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागायची आणि चक्कर येऊन बेशुद्ध व्हायची. समीरने तिला उचलून घेऊन गाडीत बसवलं आणि डॉक्टरांकडे घेऊन गेले. परत यायची तेव्हा खूप आनंदात असायची. मी त्या दिवशी ते सगळं बघून खूप हैराण झाले. ज्या दिवशी तिची इच्छा पूर्ण झाली, लाल साडी नेसून पूर्ण साजशृंगार करून ती खोलीतून बाहेर आली आणि रडायला लागली. तोंड एवढंसं करून समीरला म्हणाली, मी त्यांना अशीच नटलेली आवडत होते. म्हणत असायचे की तू रोज अशीच नटून थटून राहत जा, पण आता ते राहिले नाहीत आणि मी एक विधवा आहे. एक विधवा असं नटून थटून राहिले तर तिला थोडीच जगू देणार आहेत, जशी माझ्या नवऱ्याची इच्छा होती. बहिणीचे बोलणं ऐकून समीर पण त्यांच्या बोलण्याची प्रशंसा करायला लागले आणि म्हणाले, तुम्ही रोज असं सजून राहत जा, जशी दादाला आवडत होता. त्याच्या चुकीच्या बोलण्यावर पण माझी हिंमत नव्हती की समीरच्या पुढे मी काही बोलू शकेन. आता वहिनी रोज नटून थटून तयार होत असायची. तासनतास समीरशी गप्पा मारत असायची. आता मला हे सगळं बघवत नव्हतं. रोज प्रत्येक 2 दिवसांनी तिला चक्कर यायचं नाटक करायची. आता तर जेव्हा ती समीरसोबत घरी परत यायची तर हातात खरेदीच्या बॅग असायच्या आणि समीर मला म्हणायचे की वहिनीचं मन रमावं म्हणून मी त्यांना शॉपिंग करून दिले आहे, म्हणजे त्यांना असं वाटू नये की दादा आपल्यात नाही म्हणून त्यांना कोणी विचारतसुद्धा नाही. एकदा तर माझ्या डोळ्यांनी जे बघितलं ते बघून मला जबर धक्का बसण्यासाठी तेवढं पुरेसं होतं. रात्री मुलगा रडायला लागला म्हणून मला जाग आली. बाजूला बघितलं तर जागा मोकळी होती. माझा नवरा खोलीत नव्हता, गायब होता. मी मुलाला बाटलीत दूध आणण्यासाठी खोलीतून बाहेर आले तर मला वहिनीच्या हसण्याचा आवाज आला. मी हळूहळू पावले टाकत तिच्या खोलीपर्यंत गेले. दरवाजा आतून बंद होता, पण खिडकी उघडी होती. जे काही माझ्या डोळ्यांनी बघितलं ते बघून माझ्या पायाखालून जमीनच निघून गेली. मी परत माझ्या खोलीत येऊन रडायला लागले. मी मुलांना दूध पाजलं आणि झोपवलं. काही वेळाने समीर गालातल्या गालात हसत खोलीत आले. मला बघून म्हणायला लागले, तू अजूनपर्यंत जागीच आहेस? मी त्यांना विचारलं, तुम्ही कुठे गेला होता? तर समीर म्हणाले की दादा गेल्यानंतर वहिनी खूप उदास होती. मी पाणी प्यायला खोलीतून बाहेर गेलो तर मला त्यांच्या खोलीतून रडण्याचा आवाज आला, म्हणून मी त्यांच्याजवळ गेलो होतो त्यांना समजावायला.
मी हळूच हसले आणि म्हणाले, तुमच्या इथे वहिनीला मिठी मारून समजावतात का? माझं बोलणं ऐकून समीर माझ्याकडे रागात मोठे डोळे करून बघायला लागले आणि म्हणाले, तू लपून छपून माझ्यावर नजर ठेवतेस का? काय समजतेस काय तू मला? ती माझी वहिनी आहे, तुझ्या दादाची बायको आहे. मी तिला लहान भावासारखे समजावत होतो. जर तू असाच माझ्यावर संशय घेत राहिलीस तर खरंच एक दिवस मी त्यांच्याशी लग्न करेन. समीरचं बोलणं ऐकून माझे हातपाय गळून गेल्यासारखं वाटत होतं. माझ्याजवळ माहेरच्या नावावर माझं असं कोणीच नव्हतं. एक भाऊ होता, तो पण देवाने माझ्याकडून हिसकावून घेतला होता. मी ते सगळं पाहून गप्प बसत होते आणि माझी वहिनी अजूनच बेशरम झाली होती. आता तर समीरसोबत बाहेर जेवायला पण जात होती. ती माझ्यावर हुकूम चालवायला लागली होती. पण मी तरी किती दिवस हे सगळं सहन करणार होते. एक दिवस मी वहिनीवर खूप जोरात ओरडले. मी म्हणाले, वहिनी, तुझ्याजवळ लाज नावाची गोष्ट आहे का की नाही? समीरसोबत असताना तुला लाज वाटत नाही? तो माझा नवरा आहे आणि तू रात्रीची त्यांना रडायचं नाटक करून तुझ्या खोलीत बोलावून घेतेस. त्या दिवशी पण मी खिडकीतून डोकावून बघितलं तर तू समीरच्या गळ्यात पडून हसत होतीस आणि म्हणत होतीस की तुम्ही मला अगदी त्यांच्यासारखे वाटता. जेव्हा माझ्याजवळ येता तेव्हा असं वाटतं की ते माझ्याजवळ आहेत. प्लीज समीर, माझ्याजवळ थांबा, जाऊ नका. समीर तुझ्या डोक्यावर हात फिरवत होते. समीर म्हणत होते की वहिनी, तुम्ही सारखं दादाची का आठवण काढत असता? असं करून जर तुम्ही आजारी पडलात तर? मी म्हणाले, हे सगळं बघून एक स्त्री म्हणून कसं काय सहन करू शकते? ज्या प्रेमावर फक्त माझा अधिकार आहे तो हक्क तू डोळ्यात पाणी आणून कशी काय हिसकावून घेऊ शकतेस? माझं बोलणं ऐकून वहिनी जोरजोरात हसत मला म्हणाली, जा आणि जाऊन पहिले तुझा चेहरा आरशात बघ आणि मग समीरकडे बघ. तू त्याला कुठून तरी शोभतेस का? तू त्याची बायको कमी आणि कामवाली जास्त वाटतेस. मला तिचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं. मग मी तिला म्हणाले, मग तू माझ्यासाठी त्यांना का पसंत केलंस? माणूस दिसायला कसा जरी असला तरी त्याच्यावर होणारा अन्याय कधी सहन करणार नाही. मला वहिनीचं ते बोलणं अजिबात आवडलं नव्हतं. ती या गोष्टीवर पण हसायला लागली आणि म्हणाली, मी जाणून बुजून तुझ्यासाठी समीरला पसंत केलं होतं. मला माहीत होतं की तू समीरसाठी चांगली नाही आहेस. खरं तर मला तुझ्यासाठी समीरसारखाच मुलगा हवा होता. म्हणजे तो तुला बघण्याऐवजी माझ्याकडेच बघत राहील, माझी प्रशंसा करेल. कारण माझ्यासोबत पण असंच झालं होतं. मी दिसायला किती सुंदर आहे, पण माझ्या आईबाबांनी तुझ्या भावाचा चांगुलपणा बघून त्याच्यासारख्या साध्या माणसासोबत माझं लग्न लावून दिलं.
जेव्हा मी लग्न करून या घरी आले तेव्हा पहिल्यांदा मी तुला बघितलं होतं. त्यामुळे मी तेव्हाच मनाशी पक्कं केलं होतं की तुझ्यासाठी असा मुलगा शोधेन जो तुझ्या भावापेक्षा खूप वेगळा असेल. मी तुझ्या भावाला अगोदरच तयार केलं होतं की ज्या मुलाला आईवडील नसतील अशा मुलाशीच तुझं लग्न लावून द्यावं, म्हणजे तो आपल्यासोबत आपल्या घरी राहील आणि तुमची एकुलती एक बहीण पण तुमच्यासोबत कायम राहील. आणि तुझ्या दादाने माझं बोलणं मान्य केलं होतं. पहिल्या नजरेतच मला समीर खूप आवडला होता. तुझ्या दादाच्या खोलीत मी त्याची नवी नवरी बनून बसले होते, पण माझ्या डोक्यात फक्त एकच मुलगा होता आणि तो म्हणजे समीर. समीरला मी खूप अगोदरपासून ओळखत होते. तुझा दादा माझी खूप तारीफ करायचा, पण त्याच्या तोंडातून माझी तारीफ ऐकायला मला अजिबात आवडत नव्हतं. मी तर रोज समीरसाठी नटून थटून तयार राहत होते. तो मला तुझी वहिनी समजत होता, इज्जत पण करत होता. पण समीरचा मला एकाच गोष्टीचा राग येत होता, तो म्हणजे तो माझ्यापासून खूप लांब राहत होता. माझ्याकडे बघतसुद्धा नव्हता. बहुतेक यासाठीच की मी त्याच्या बायकोची वहिनी आहे आणि समीरची ही सवय माझं मन जाळत होती. पण मला ना माझ्या नवऱ्याची पर्वा होती ना तुझी. मी सुंदर रूपाची मालकीण आहे. मला रुबाबदार माणूस हवा होता आणि समीर त्यामध्ये अगदी व्यवस्थित बसत होता. तुझ्या दादाला मुलाची खूप हौस होती, पण मला मूल जन्माला घालून माझी सुंदरता खराब करायची नव्हती. मी वांज नाही आणि नाही तुझ्या दादात काही कमी होतं. मी स्वतःला मुलांच्या त्रासातून बाजूला ठेवलं, कारण मी तुझ्या दादाला माझ्यापासून लांब ठेवले आणि हळूहळू समीरच्या जवळ जाण्यासाठी कारण शोधत होते. मी हळूहळू त्याच्याशी बोलायला सुरुवात केली, त्याच्यासोबत वेळ घालवायला लागले. तुझ्या दादाला असंच वाटत होतं की मी समीरची काळजी घेते, म्हणजे त्याला आईची कमी जाणवू नये. कधी पण समीर कामावरून घरी आला की मी तयार होऊन त्याच्यासमोर यायचे आणि मी स्वतः समीरला विचारायचे की मी कशी दिसते, कारण त्याने माझ्याकडे बघावं असं मला वाटायचं. तो मला बघून माझी तारीफ करायचा आणि मग मी हवेत उडत असायचे. जर तू माझ्यापेक्षा जास्त सुंदर असतीस तर तो तुझ्याकडे ओढला गेला असता आणि हे मला सहन झालं नसतं. तुझ्या लग्नानंतर त्याने माझ्याकडे तक्रार केली होती की मी त्याच्यासाठी तुला का पसंत केलं होतं. तो म्हणायला लागला की वहिनी, तुमच्यासारखी एखादी सुंदर मुलगी बघितली असती. हे ऐकून तर माझं मन आनंदाने नाचायला लागलं. म्हणून मी तुला दिवसभर किचनमध्ये घुसवून ठेवत असायचे, म्हणजे तू समीरच्या मनात तुझी जागा तयार करू नयेस. वेळ अशीच निघून जायला लागली, पण तुझ्या दादाला माझ्यावर संशय यायला लागला. ते मला काहीच बोलले नाहीत.
पण हे सगळं त्यांनी त्यांच्या मनाला खूप लावून घेतलं. त्यांनी माझ्या डोळ्यात समीरसाठी प्रेम बघितलं होतं. मी त्यांच्यासमोर हे मान्य केलं होतं की माझं समीरवर खूप प्रेम आहे आणि हे पण म्हणाले होते की ते मला अजिबात आवडत नाहीत. मी त्यांच्याबरोबर मजबुरीने राहत आहे. नंतर तुझा दादा खोलीत झोपण्याऐवजी बाहेर अंगणात झोपायला लागला. गप्प गप्प आणि उदास राहायला लागला. बहुतेक त्यांना ही गोष्ट आवडली नव्हती आणि म्हणूनच लवकरच माझा त्यांच्यापासून पिच्छा सुटला. आणि आता समीरची सगळी दया माझ्यासोबत होती. आता तो दिवस लांब नाही. समीर माझ्याशी लग्न करून तुला या घरातून धक्के मारून हाकलून देईल. मी आश्चर्यचकित होऊन मोठे मोठे डोळे करून वहिनीचे घाणेरडे रूप बघत होते आणि तिचं बोलणं ऐकून घेत होते. जेव्हा मी बाहेरचा दरवाजा उघडलेला बघितला तसे समीर खूप रागात घरात आले आणि एक जोरात कानाखाली वहिनीला वाजवत म्हणाले की मी तुम्हाला माझी मोठी बहीण समजत होतो आणि तुम्ही एवढा घाण विचार माझ्याबद्दल करत होतात. ज्या बापासारख्या भावाला तुम्ही मरणाच्या दारात ढकलून दिलं. आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जावा, नाहीतर मी तुम्हाला मारून टाकेन. ज्या रागात समीर वहिनीला बोलत होते असं वाटत होतं की त्यांनी वहिनीचं सगळं बोलणं ऐकलं होतं. मी मनातल्या मनात देवाचे खूप आभार मानले, कारण समीरने माझ्या बोलण्यावर कधीच विश्वास ठेवला नसता. माझ्या वहिनीचं खरं रूप आता समीरसमोर आलं होतं आणि म्हणूनच ती खाली मान घालून तिथून निघून गेली. समीर खाली मान घालून मला म्हणाले, मला माफ कर, मी तुझ्यासोबत चांगलं केलं नाही. नात्यातील सुंदरता यातच असते. जे पण नातं देवाने आपल्यासाठी एक दुसऱ्यांसोबत जोडलेलं असतं त्याला त्याच नजरेने बघत जा आणि निभावत जा, त्यातच सगळ्यांचं भलं असतं.